नमस्कार शेतकरी मित्रांनो, सकाळच्या तीन वाजल्यापासून पाऊस जारी आहे मित्रांनो आणि अक्षरशः ढगफुटीच आहे. आपण हा माळावर म्हशी घेऊन आलं तर थोडं कमी झालं म्हणून आणि परत सुरू झाले मित्रांनो. मुखेड तालुक्यामध्ये भरपूर पाऊस जारी आहे मित्रांनो. अलर्ट बी दिले तीन चार तास साठ सेमी पाऊस पडल म्हणलं, त्याच्याहून जास्तच पडला मित्रांनो. एकदम आपण वरी माळाच्या टेकडीवर आहोत तर एवढं पाऊस जारी आहे मित्रांनो. नदीच्या काठी आणि गावात तर पाणी शिरले मित्रांनो. आपल्या बी घरामध्ये पाणी शिरले. शेताकडे आलं तर बघलं म्हशीला थोडी हिंडून बांधा दुसरीकडे म्हणलं, तिथे बी पाणी पाणी झाले. हे बघू शकता, हे बघू शकता समोर माळ आहे. घरामध्ये पाणी शिरले आणि शेताची पिकं वाहून जायसारखं नदी नाले सगळे भरून भरून वाहू लागले. पाऊस मोठा पडलेला मित्रांनो. आता हेला बांध झाला काही नाही. हे बघू शकता पुढं पण डोंगर.